सुप्रसिद्ध लेखिका, समीक्षक तसेच अभिजात साहित्य लीलया हाताळणाऱ्या डॉक्टर वीणा देव यांचं मंगळवार 29 ऑक्टोबर रोजी अल्पशा आजाराने निधन झालं. त्या लोकप्रिय मराठी अभिनेत्री mrinal kulkarni यांच्या आई तर लेखक गोनी दांडेकर यांच्या कन्या होत्या. वीणा देव पुण्यातील शाहू मंदिर महाविद्यालयात मराठी विभाग प्रमुख म्हणून कार्यरत होत्या. या ठिकाणी त्यांनी 32 वर्षे अध्यापनाचं कार्य केलं. आपल्या आईच्या निधनानंतर अभिनेत्री mrinal kulkarni यांनी दुःख व्यक्त करत भावूक पोस्ट शेअर केली होती. सोशल मीडियाद्वारे भावूक पोस्ट शेअर करत त्यांनी आपल्या दुःखाला वाट मोकळी करून दिली होती. मृणाल यांनी सोशल मीडियावर आता काही व्यक्त होण्याची ताकद नाही, आईला तिच्या कठीण काळात प्रेम देणाऱ्या, वेळोवेळी एका फोनवर धावून येणाऱ्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. मधुरा आणि मी तुमच्यामुळे हसरा चेहरा ठेवून अवघड कामगिरी पार पाडू शकलो. आईला फुलांची प्रचंड आवड होती. शेवटपर्यंत ती त्याच फुलांप्रमाणे चेहऱ्यावर प्रसन्न हसू ठेवून जगली. तिची उणीव जरी भासली तरी तिने जोडलेल्या मोठ्या मित्रपरिवाराच्या आणि तिने लिहिलेल्या अनमोल कलाकृतींच्या रूपाने तिची सोबत कायम असेल, अशी भावूक पोस्ट शेअर केली होती. अशातच आता मृणाल यांनी पहिल्यांदाच आपल्या आईच्या निधनानंतर आठवणीत भावूक प्रतिक्रिया दिली आहे. mrinal kulkarni लवकरच त्यांच्या एका नवीन चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. तर नुकतंच पार पडलेल्या या चित्रपटाच्या म्युझिक लॉन्च ट्रेलरच्या वेळी मृणाल यांनी आपल्या आईविषयी पुन्हा एकदा सर्वांसमोर आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी आईबद्दल बोलताना मृणाल यांनी असं म्हटलं की,
अगदी मनापासून बोलायचं तर आज मी इथे यायचं धाडस केलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझ्या घरी एक दुर्दैवी घटना घडली, पण माझी खात्री आहे, माझ्या आईची अशीच इच्छा असणार की थांबायचं नाही, चालत राहायचं पुढे आणि आपल्या रिस्पॉन्सिबिलिटीज आणि ड्युटीज ह्या मनपूर्वक त्यांनी पार पाडायच्या.
दरम्यान चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चला mrinal kulkarni यांच्यासह अभिनेत्री श्रुती मराठे व चित्रपटातील इतर कलाकारही उपस्थित होते.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.